देशामध्ये घुसखोरी करतात, आल्याच्या नंतर त्यांचा त्या देशाचा पासपोर्ट फाडून टाकून इथले नवीन डॉक्युमेंट बनवण्याकरता ते प्रयत्नामध्ये असतात. त्यावेळेला ते खोटे डॉक्युमेंट सादर करतात, काही फेक डॉक्युमेंट सादर करतात आणि भारताचा एक म्हणजे हळूहळू रॅशन कार्ड, त्यानंतर मग हळूहळू ड्रायव्हिंग लायसन्स, त्यानंतर मग आधार कार्ड, अशा पद्धतीने ते टप्प्याटप्प्याने जातात. तर अशा वेळेला नक्कीच आमच्याकडनं सूचना दिल्या जातीलच की महाराष्ट्रामधील प्रत्येक ग्रामपंचायतीने दाखले देत असताना काळजीपूर्वक दाखले दिले गेले पाहिजेत. त्याची नाहीतर अर्थातच जे दाखले देतील त्यांना जबाबदार त्याच्यामध्ये धरलं जाऊ शकतंय. आणि शेवटी हा देशाच्या संरक्षणाचा प्रश्न आहे आणि म्हणून मला वाटतं ही काळजी सगळ्यांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि संबंधित विभागाला तशा सूचना देखील आम्ही देणार आहोत.
दादा, लाडक्या बहिणीचा प्रश्न आहे. विरोधक म्हणतायत की या संदर्भामध्ये जे पहिले लाभार्थी आहेत त्यांना देखील गृहीत धरलं जावं आणि नवीनांना पुन्हा आणि लाभ द्यावा.
नाही बघा, शेवटी काय जुन्या सगळ्या लाभार्थ्यांना आता यादीमधून वगळलं जाणार आहे किंवा जुन्या लोकांना लाभ मिळणार नाही असं काहीच विषय नाही आहे. विषय फक्त एवढाच आहे की ज्या केसेसच्या बाबतीमध्ये एकाच महिलांनी दोन योजनेमध्ये कदाचित लाभ घेत असतील, आता फोर व्हीलर गाडी असेल त्या त्याच्यामध्ये लाभ घेत असतील किंवा चुकीचे डॉक्युमेंट सादर करून कोणी त्याच्यामध्ये लाभ घेतलेला असेल तर ही तर स्क्रुटिनी व्हायला हवी ना. एखाद्या लाभार्थ्याला जर का चुकीच्या पद्धतीने लाभ दिला गेलेला असेल त्याची स्क्रुटिनी होणं हे गरजेचं आहे, तेवढंच फक्त होणार आहे. त्यामुळे कोणावरती अन्याय होणार नाही ही जबाबदारी आमची आहेच. त्यामुळे विरोधकांनी याची चिंता करू नये. याच्यामध्ये फक्त आणि फक्त कोणाही महिलेवरती अन्याय न होऊ देता, गरजू महिलेवरती अन्याय न होऊ देता, ज्या चुकीच्या डॉक्युमेंटच्या आधारे जर का कोणी लाभ घेतलेला असेल त्यांना फक्त चिंता करण्याचं कारण आहे, बाकी कोणाला चिंता करायचं कारण नाही.